jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरासह उपनगरात चोऱ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात होत असून त्यावर अंकुश ठेवण्यास पोलीस प्रशासनास अपयश येताना दिसत आहे. यामुळे नागरिकात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. काल रात्री चार वाजेच्या सुमारास गोदावरी खोरे नामदेव रावजी परजणे पाटील दुग्ध उत्पादक संघाच्या शॉपिंग कॉम्प्लेक्सचा गाळा क्रमांक एक राजस्थान स्वीट या दुकानाच्या शटरचे कुलूप तोडून गल्ल्यातील दोन ते तीन हजार रुपये तर गाळा क्रमांक तीन ए वन हेअर सलून या दुकानाचे कुलूप तोडून गल्ल्यातील सुमारे एक हजार रुपये तसेच जय जनार्दन हॉटेल या शटरचे कुलूप तोडून गल्ल्यातील पाच ते सहा हजार रुपये चोरट्यांनी चोरून नेल्यात. तर संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजच्या गेट समोरील दूध संघाच्या कॉम्प्लेक्स प्रगती जनरल व आकाश गिफ्ट या दुकानाच्या शटरचे सेंटर लॉक न उघडल्याने चोरट्यांचा हा डाव अयशस्वी झाला. एकाच रात्री चोरट्यांनी डल्ला मारल्याने परिसरात नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
दो सुबह आया तब देखा दोनों कुलूप टूटा हुआ और दो तीन हजार चिल्लर थी, बाकी कुछ ऐसा।
आणि डोकून पाहिलं मध्ये काय झालं ते, तरी हे उघडं दिसलं. तिथून पायाचे ठसे वगैरे दिसले ते.
काय होतं गल्ल्यात?
गल्ल्यामध्ये पाच सहा हजार रुपये होते.
कुलूप तोडलेलं दिसलं आणि मध्ये पाहता गल्ला तोडलेला होता.
किती पैसे?
हां, त्याच दहा हजारच्या नोटा होत्या, काही पन्नासच्या होत्या, आता हजार एक रुपये होते.
गेल्या पस्तीस वर्षांपासून ahmednagar जिल्ह्यातील महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी गावात एक गाव एक शिवजयंती उपक्रम राबवला जातोय. दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून याही वर्षी देखील आरोग्य चिकित्सा आणि रक्तदान शिबिर राबवले जात असून शेकडो शिवभक्तांनी आज रक्तदान करत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलंय. राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथे डीवायएसपी नगर मनमाड रोड लगत हॉटेल साई श्रद्धामधील हाय प्रोफाईल सेक्स रॉकेटचा पर्दाफाश करण्यात आला आहे. परप्रांतीय पीडित तरुणीची पोलिसांनी सुटका केली. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आलं असून परिसरात चर्चेला उधाण आलं आहे. दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी वेश्या व्यवसायाची खात्रीशीर माहिती मिळाली. हॉटेलमध्ये बनावट ग्राहक पाठवून छापा टाकण्यात आलाय. आरोपी विरुद्ध अनैतिक व्यवहारास प्रतिबंधक कायद्यानुसार लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. हातात गावठी कट्टा घेऊन फिल्मी स्टाईल रील सोशल मीडियावर प्रसिद्ध करणाऱ्या तरुणाला गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. त्याच्याकडून गावठी बनावटीचा कट्टा जप्त करण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील अपहरण करण्यात आलेल्या सहाव्या मुलीचा शोध घेण्यास पोलीस पथकास यश आले असून या घटनेत पीडित मुलीचे अपहरण करणाऱ्या आरोपीसह त्याला मदत करणाऱ्या दोघा मित्रांना ताब्यात घेऊन गजाआड केलंय, तर दोन आरोपींचा अद्यापही शोध सुरू आहे.
jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दोन शाळकरी मुली अंधश्रद्धेच्या बळी ठरल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलीच्या अंगात सैतान आहे म्हणून तुमच्यावर संकटे येतात ते दूर करतो, त्यासाठी मुलींना दररोज चर्चमध्ये प्रार्थनेसाठी पाठवा असं सांगून मुलींना चर्चमध्ये बोलावून घेत दोन अल्पवयीन मुलींवर वारंवार अत्याचार केला. ही घटना डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान सोनई येथे घडली. या प्रकरणी तिघा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. उत्तम वैरागर, संजय वैरागर, सुनील गंगावणे असं या प्रकरणी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव शहरामध्ये भरदिवसा मोटरसायकलवर आलेल्या अनोळखी चोरट्यांनी मारुती अल्टो कंपनीच्या गाडीची काच फोडून गाडीमध्ये ठेवलेल्या सात लाखांची रोकड लंपास केल्याची घटना शुक्रवारी दुपारी दीड ते तीनच्या सुमारास घडली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अंदर सुरल येथील व्यापारी ज्ञानेश्वर नामदेव पैठणकर हा कोपरगाव शहरातील जपे हॉस्पिटल येथे औषध उपचार घेत असताना कांदा मका व्यवसायाचे बॅगेत पाचशे रुपये चलनाचे एकूण सात लाख रुपये रक्कम गाडीमध्ये ठेवली असता अज्ञात व्यक्तीने त्यांच्या गाडीची काच फोडून स्वतःच्या फायद्यासाठी चोरून घेऊन गेले असल्याचा समज असताना फिर्यादी ज्ञानेश्वर नामदेव पैठणकर यांनी तातडीने कोपरगाव शहर पोलिसांशी संपर्क साधलाय. घटनेची माहिती कळवली आहे. सदर माहिती व फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात चोरट्यांविरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिवसेंदिवस शिक्षण प्रणालीमध्ये बदल होत आहेत. अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून आमूलाग्र बदल घडवून शैक्षणिक दर्जा वाढवण्याचा प्रयत्न आजमितीला होताना दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर आता ग्रामीण भागांमध्ये जितक्या अनुदानित शाळा आहे अशा शाळांना सोलर पॅनल बसवणार असल्याचा निर्धार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. कोपरगाव शहरात नगर परिषद हद्दीतील अंबिकानगर भागात नगर परिषदेने गटारी मैला मिश्रित पाणी रस्त्यावर मोठा खड्डा करून त्यात सोडले असल्याने खड्ड्यात मोठ्या प्रमाणात घाण पाणी जमा झाले आहे. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही नगर परिषद प्रशासन लक्ष देत नसल्याने नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत झाला असल्याने संतप्त नागरिकांनी एकत्र येत पालिका प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय. तसेच लवकरात लवकर गटारीच्या पाण्याची भूमिगत गटारीद्वारे व्यवस्था केली नाही तर हेच घाण पाणी नगर परिषद अधिकाऱ्यांच्या अंगावर ओतून असा इशारा संतप्त स्थानिक नागरिकांनी दिला.
आज ह्या <clears throat> अंबिकानगरमध्ये कोणीच राहिलं नाही वाली असं आम्हाला वाटू राहिलं आता. कारण आहे ना, ही गटार पहिले ह्या वावरावाला आम्हाला मदत करीत होता गटर जाण्यासाठी. आज काय झालं, त्यांनी प्लॉटिंग केली आणि ह्या प्लॉटिंग झाल्यामुळं त्यांनी हे पुढून पाणी बंद करून टाकलं. आज हे एवढे मोठे डहारे झाले, याच्यात जर एखादं लहान बाळ गेलं, मुलं गेले तर करायचं काय? त्याच्यासाठी आम्ही सांगतो, जर यांनी आमच्याकडे लक्ष नाही दिलं तर या हे पाणी आम्ही टँकर भरू गटरीचं आणि नगरपालिकेमध्ये जो असन कोणी अधिकारी त्याला आंघोळ घालू आम्ही त्याला.
कत्तलीच्या उद्देशाने संगमनेर शहरातील मदिना नगर येथील बंद घरामागील गोठ्यात चारा पाण्या वाचून बांधून ठेवलेल्या लहान मोठ्या तब्बल चौदा गो वंश जनावरांची पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाने कत्तलीतून मुक्तता केली आहे. राजिक मुनीर शहारा याच्या विरोधात गोवंश हत्याबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.